हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गावाकडनं आलेलो आहोत आणि भरपूर थकवा आलेला आहे. आणि ही बघा, ही घेतलेली आहे केळ फुलाची भाजी साफ करण्यासाठी. ही केळ फुलाची भाजी खूप छान लागते. गावाकड केळीचं झाड आहे, तर त्या झाडाचं आणलेलं होतं केळ फुल आणि त्याला छोटी छोटी केळं पण लागलेली होती आणि फुलं पण भरपूर होती. फुलं पण मी चिरून ठेवलेली आहे ताटीमध्ये. आणि गावाकडनं मसाला पण दळून आणलेला आहे. आणि भरपूर थकवा आलेला आहे गावाकडे कामं वगैरे करून. पायलचं चालू आहे भांडे वगैरे घासणं, जेवण पण बनवून तयार आहे. आणि आता उद्यापासून होणार आहे दुकानातल्या कामाला सुरुवात. लग्नाचं सीझन असल्यामुळे कामं पण भरपूर आहेत आणि खूप थकवा पण आलेला आहे आता. तर आता ही भाजी वगैरे चिरून भांडे वगैरे, भांडे तर पायल घासत आहे, कपडे वगैरे धुवायचे आहेत, त्यानंतर आराम करायचा आहे. भरपूर पसारा पडलेला आहे घरामध्ये, तो पण आवरायचा आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.